आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करून आयकॉन बेल दाबून सर्व ग्रुपवर शेअर करायला विसरू नका.
आपल्या खिशाला व घराला नफ्याची देणार झालर, रंगाच्या दुनियेतील एकच नाव बर्जर पेंट. अधिकृत विक्रेते Hingane Major, Berger Paint, Kothari Heights, Delhi वेशीजवळ, shrigonda. Shrigonda तालुक्यातील सर्व मित्रांच्या साह्यानं पुन्हा दिमाखात सेवेत दाखल होत आहे मित्रप्रेम संकल्प येस मार्ट. सुईपासून तर थेट गृहोपयोगी किराणा, सौंदर्य प्रसाधन, ड्रायफ्रूटसह सर्व मिळणार आता एका छताखाली. सैनिक संघटना, व्यापारी, नागरिकांचा तसेच लहान चिमुकल्यांचा आपला मार्ट म्हणजे मित्रप्रेम संकल्प येस मार्ट आपल्या सेवेत दाखल झाला आहे. एक वेळ अवश्य भेट द्या मित्रप्रेम संकल्प येस मार्ट, मांडवगण रोड, shrigonda, जिल्हा अहिल्यानगर. नमस्कार आपणा सर्वांना प्रथमतः Daksh Times twenty live कडून दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. नमस्कार आपणा सर्वांचं Daksh Times twenty live मध्ये आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत shrigonda नगर परिषदेच्या प्रभागात नव्यानं वाढलेले मतदार प्रकरण चर्चेचा विषय. तीन काय मी घेतलेल्या सर्व हरकती मीडियावर टाका, माजी नगरसेवक रमेश लाढाणे यांचं आवाहन. याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. shrigonda नगर परिषदेची पंचवार्षिक सार्वत्रिक निवडणूक उंबरठ्यावर येऊन ठेपलेली असताना प्रशासकीय कामकाज सुरू आहे. आपल्या पदरी अपयश येऊ नये म्हणून आपल्या ओळखीचे मतदार आपल्या प्रभागामध्ये आणण्यात आले असून त्यास माजी नगरसेवक रमेश लाढाणे यांनी हरकती घेतल्यानं प्रकरण चव्हाट्यावर आलं आहे. प्रभाग क्रमांक पाच मध्ये निवासी नसलेले मतदार या प्रभागात राहत असल्याचे दाखवून प्रभाग पाचच्या मतदार यादीत नव्यानं समाविष्ट करण्यात आलेल्या नावांवर रमेश लाढाणे यांनी हरकती नोंदवल्या आहेत. याबद्दल प्रसार माध्यमांशी बोलताना माजी नगरसेवक रमेश लाढाणे म्हणाले,
पाच नंबर वार्डमध्ये नवीन मतदारांची नावे आली, पण ती नवीन मतदार हे काही बाहेरगावचे आहेत, काही इतर गावातील इतर वार्डामधील ते मतदार आहेत. हे माझ्या मी ज्या वेळेस मतदार यादी पाहिली त्या त्यानंतर माझ्या लक्षात आले की ह्या मतदार यादीमध्ये इतर बाहेर गावातील नागरिकांची नावे आलेत आणि इतर वार्डातील नागरिकांची नावे आलेत. त्यानंतर मी त्या संदर्भात हरकती घातल्या की ज्या भागातील जे रहिवासी आहेत त्या भागातील त्या लोकांनी त्या भागामध्ये जाऊन मतदान करावे आणि ज्या भा जे बाहेरचे मतदार आहेत त्यांचे नाव प्रशासनाने प्रशासनाने बाहेर काढून देण्यात यावे.
सर्व हरकती घेतलेल्या आहेत. अंदाजे मी जवळजवळ सव्वा साडेतीनशे पावणे चारशे हरकती घेतलेल्या आहेत. म्हणजे वार्डातले नागरिक सोडून बाहेर बाहेरील जवळजवळ चारशे नागरिकांची नावे यात समाविष्ट झालेले आहेत. असे नावे समाविष्ट झालेले आहेत की ते नागरिक गावात गावातले तर नाहीच आणि काही गावातले असून ते इतर वार्डातील नागरिक आहेत. तर माझं एवढंच म्हणणे की इतर ना इतर गावातील नागरिक आहेत त्यांनी ज्या त्या नागरिकांनी ज्या त्या भागामध्ये आपापल्या वार्डामध्ये त्यांनी मतदान करावे. इतर भागातील नागरिकांचे नाव इथे पाच मध्ये आलेले आहेत, पण मला माझ्या कल्पनेनुसार की त्या लोकांना त्यांची माहिती नाहीये, त्यामुळे मी त्या हरकती घेतलेल्या आहेत. ज्या त्या लोकांच्या मी हरकती घेतल्या त्यावेळेस त्यांना बी समजेल की आपण वार्ड क्रमांक सहा मध्ये राहतोय, आठ मध्ये राहतोय आणि आपले नावे पाच मध्ये आलेले आहेत. म्हणजे त्या नागरिकांना बी माहिती नाही की आपले नावे पाच मध्ये आलेले आहेत. ते मग आता जाणीवपूर्वक कुणीतरी त्या टाकण्याचा प्रयत्न केलेला आहे, ते प्रशासन शोधून ते नावे बाजूला काढ काढतील. मी त्या संदर्भामध्ये सीओ पालिकेचे सीओ मॅडम त्यांना मी दाखवलेले आहेत की हे नागरिक इतर बाहेरचे आहेत, इतर वार्डातील रहिवासी आहेत आणि तसेच आमदार साहेबांना बी मी ते दाखवून दिले आहे की हे नागरिक आपल्या पाच नंबर वार्डातले नसून ते इतर बाहेर गावातील आहेत आणि काही इतर वार्डातील आहेत. त्यामुळे मी त्यांना एक विनंती केली की ज्या त्या नागरिकांनी ज्या त्या भागामध्ये ज्या त्या वार्डमध्ये ज्याने त्याने तिने मतदान केले पाहिजे. मी आमदारांबरोबर चर्चा केली त्यावेळेस मी आमदार साहेबांना दाखवून दिलं की हे नागरिक इतर वार्डातील आहेत, त्या नागरिकांनी ज्या त्या भागामध्ये ज्या त्या वार्डामध्ये मतदान केले पाहिजे. त्यावेळेस मी आमदार साहेबांना विनंती केली की ज्या त्या भागामध्ये त्या नागरिकांनी मतदान केले पाहिजे. त्यावेळेस आमदार साहेबांनी मला बी सांगितले प्रशासनाला तुम्ही हे दाखवून दिले आहे, त्यामुळे ते नावे इतर वार्डात जातील किंवा बाहेर गावातील जे नागरिक आहेत त्यांची नावे कट होतील, हे प्रशासनांना ते आमदार साहेब बी स्वतः बोलून त्यांना दाखवणार आहेत. त्या माणसांनी इतर भागातील नावे आणलेत त्याचा एकच हेतू आहे की आपण इतर नावे गोळा करून त्यांच्या जीवावर आपण इथे निवडणूक लढव लढवू आणि आपण तिथून निवडून येऊ. पण जनता जनता ठरवील, वार्ड क्रमांक पाच मधील जनता ठरवील की कुणाला निवडून द्यायचं आणि कुणाला पाडायचं, हे पाच नंबरची जनता ठरवील. वार्ड क्रमांकातील पाच मधील जनतेने बी ठरवलं पाहिजे की कोणता नगरसेवक चुकीचा आहे, कोणता बरोबर आहे, हे वार्ड क्रमांक पाच मधील जनता ठरवील आणि योग्य तो कौल त्या नगरसेवकाला देईल. आत्ताच माजी नगरसेवक अख्तर शेख यांनी फेसबुकला तीन हरकती टाकल्यात. त्यांचं असं म्हणणं आहे की नगरसेवक रमेश लाढाणे यांनी चारशे हरकती घेतल्यात आणि त्यांनी माझ्या विरोधात तीन हरकती घेतल्यात आणि तीन हरकती हे लोकांना ती दाखवत आहे. पण मी चारशे हरकती घेतल्यात तर त्यांनी इतर तीनशे सत्त्याण्णव हरकती बी फेसबुकला टाकाव्या, म्हणजे जनतेला कळल की आपले नाव कोणत्या वार्डात आणि कोणत्या नाही आणि आपण कोणत्या भागात राहतोय, ही म्हणजे जनतेला बी कळल. म्हणजे जनतेला बी कळलं पाहिजे की आपण कोणत्या भागात राहतोय म्हणून आणि वार्ड पाच मध्ये आपले नाव कसे आले.
अत्तरभाई यांनी नागरिकांची दिशाभूल करू नये. नागरिक ठरवतील कोणता नगरसेवक निवडून द्यायचा आणि कोणता पाडायचा, हे नागरिक ठरवतील. नागरिक सुज्ञ आहे, ते ठरवतील. माझ्या लाढाणे कुटुंबियाच्या वतीने तसेच भारतीय जनता पार्टीच्या वतीने तसेच श्रीगोंदा नगर परिषदेच्या वतीने सर्वांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
श्रीगोंदा नगर परिषदेच्या प्रभाग क्रमांक पाच मध्ये मतदार यादीत नव्यानं नावं समाविष्ट करण्यात आलेली नावांची संख्या मोठी आहे. असे असेल तर मतदारांच्या अधिकारावर गदा येत आहे. याबाबत आपण शांत बसणार नसल्याचं लाढाणे सांगत आहेत. याबाबत योग्य निर्णय घेण्याचे प्रयत्न केले जातील असे आमदार विक्रम पाचपुते यांनी आश्वासन दिलं आहे. आजच्या खास वृत्ताबरोबर तुर्तास येथेच थांबू. पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. Daksh time twenty four साठी श्रीरंग साळवेसह दत्ताजी जगताप, श्रीगोंदा, अहिल्यानगर.
विषयच नाही.